हे गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनेक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास होणार आहे आणि आमचं आज रोजच्या प्रमाणे तुम्ही डेली व्लॉग बघत असेल तर रोजच्या प्रमाणे माझा आज पण कॉलेज आहे, 2 वाजता लेक्चर आणि मी जाणार आहे आज खाली खाली, कारण जे की मला बँकेतनं काल फोन आला होता की तुझा पॅन कार्डचा नंबर जो रजिस्टर करायचा बँक अकाउंटमध्ये तो करायला चाललो आहे. आणि मेन एक माझं ट्रान्सलेशन आहे, ट्रान्झॅक्शन आहे ते पण अडकले. मला कॉल आला होता. आता जाऊया बँकेत, बँकेत जाऊन ते सगळं कंप्लीट करूया, पॅन कार्ड नंबर त्यांना देऊया, किती वेळ लागतो काय माहीत नाही. आणि परत 4 वाजता आणि एक प्रॅक्टिकलचं आहे आणि येऊया, जाऊन बघूया काय विषय काय बघूया. चला तर मग पहिला जाऊया. आणि माझ्यासोबत एकटा गाडीवरनं एक मित्र आला, तुम्ही काय बघताच असतो, आणि परत दुसरा मित्र आहे तो म्हणजे त्याचं काहीतरी काम आहे, तो पण आला. चला तर नमस्कार मित्रांनो, आता मी चाललो आहे मस्त आता चलत जरा कॉलेजपर्यंत, कारण हॉस्टेलचं लेक्चर त्याचं मागते नाहीत. आणि हे माझा मित्र सबमिशन पण आहे, सबमिशन चायचा बसडा गेलं खड्ड्यात.
सबमिशन आहे भावानो.
पहिल्यांदा जाऊया आपल्या बँकेतलं काम करूया, मस्त ट्रान्झॅक्शन बिन्झॅक्शन त्यांना अडकले ते सगळं क्लिअर करूया. आणि भावाचा स्पीकर द्यायचा आहे, पैसा ठीक, चड्डी फेक तमाशा देख,
हो भाऊकडं पैसा ढीग. 2032मध्ये 32मध्ये फर्निचर काढणार आहे.
फॉर्च्युनर फर्निचर काढणार आहे स्वतःचं प्रायव्हेट फर्निचर.
Private furniture.
हां, मागं त्यांनी बघू शकता तुम्ही हॉस्टेलचं लेक्चर आहे, कोण हॉस्टेलचा शिपाई लेक्चर काय यायचा बसा. आणि चला पहिला जाऊया मस्तपैकी खाली जाऊया आणि खाली जाऊन बघूया.
काय बोलायला रांडे.
ए भावा काय ते काय
काय
ब्लॉगमध्ये
काय बरं आहे, बरं आहे.
बरं
अरे काय ब्लॉग मला एवढं ब्लॉग मला माहीत नाही.
आहे
मग माहित नाही तुला, नुसतं अभ्यासाचं माहिती आहे.
चला चला.
ब्लॉग रे ब्लॉग.
तर मित्रांनो, आता फक्त मित्र पण आलाय आणि आता आम्ही चाललो खाली आणि या मित्राच्या रूमवरती जाऊन स्पीकर घ्यायचा आहे. आणि तिची रूम इकडं भाऊ चाललाय आता स्पीकर आणाय. हे लवकर घेऊन ये रे. मित्रांनो, आपण स्पीकर घेऊन आलाय, स्पीकर घेऊन ये.
स्पीकर आहे.
हा स्पीकर घेऊन आला आणि आता चालला होतो रिटर्न कराय. आणि मेन बँकेत काम आहे, बँकेत जाऊन येऊया आणि लेक्चर करूया. वारं लई आले, दुर्लक्ष करा सगळ्यांनी बघा. मस्त बीच वरती जो की ह्याचा माईक द्यायचा होता, ह्यो माईक द्यायचा चाललाय. आणि आम्ही आता बीच वरती जे की इथनं लवकरच कुत्री माझ्या अंगावर भोकाळात कॅमेरा चालू केलेला बघून. आणि ह्यो आपला भाऊ
भाऊची मारले आज.
काय काय मारली.
मारला भाऊ.
आणि मित्रांनो, ह्यो पूर्ण बीच मालवण का बीच, समोर किल्ला आहे आणि इकडे बोटी जी काही रात्री मासं पकडायला जातात, सकाळी मासं पकडायला जातात. आणि आता जाऊया मस्तपैकी बँकेमध्ये, बँकेमध्ये काम काय ते म्हटलं तेच विषय, आणि जाऊया आणि बघूया तिथं काय विषय काय नाही. तर मित्रांनो, आता आलो आम्ही मोबाईल रिपेअरिंगच्या दुकानात आणि ह्यो आपला मित्र जे की मोबाईलमध्ये रिपेअरिंग <laughs> मोबाईलचं रिपेअरिंग करून गेला आहे. आणि आम्ही इथे बसलो निवांत, ह्यो मित्र माझा आणि मी. जाऊया पहिला कॉलेजमध्ये जाऊया. आता बँक ऑफचं पण काम नाही, तिथे गेल्यावर सांगतो मी काय विषय काय नाही. तू तर मित्रांनो, विषय असा आहे की आता आम्ही खाली गेलतो, जे की मी बँकेत बोललेलो. बँकेत गेल्यानंतर जे माझं पॅन कार्ड लिंक करायचं होतं, त्यांनी माझं पॅन कार्ड लिंक करा नाही, कारण त्यांनी म्हटले की तुमचं जे काही लिंक करायचं असेल ते तुमच्या होम ब्रांच म्हणून करायचं होतं. आणि गेला परंतु हे कामच व्हायनी, फुकट जाऊन फेरी झाली. आणि आता घरीकडे फोन केलतो, बघूया आता काय विषय होते, जात्यात जाऊन काम होते काय नाही, काय म्हणजे मलाच जावं लागते. लागलं तर मला उद्या आता मालवण सोडून घरला जायला पाहिजे. तर हेच सांगायसाठी मी कॉलेजमध्ये आलो आहे. आता लेक्चर आहे, आता लेक्चरला बसलो आहे. ओके बाय, प्रॅक्टिकलला भेटू. माझं आता म्हणजे आता वाजलं 6:30, 6:45 आणि मेन माझं आत्ता कॉलेज सुटाय नाही, म्हणजे मगाशीच कॉलेज सुटलं, जे की माझा मोबाईलमधलं चार्जिंग संपलेलं आणि पूर्णपणे स्विच ऑफ झालेला मोबाईल. आणि जे की बँकेतला विषय झाला की आता मी त्यांनी फोन केला होता, पप्पा पण बघून आल्या जाऊन आणि तिथं झाला त्यांनी म्हटलं की पॅन कार्ड तिथं register, PAN card number register आहे आणि त्याला पण फोन करून मी सांगितलं आता पॅन कार्डचा काय विषय तो. आणि आता मस्तपैकी आले रूमवरती, मोबाईल आता चार्जिंग 100% झाले, आता फुल मजा मस्ती काय असेल ते काय विषय नाही. आणि मेन म्हटलं तर आता जाऊया मस्तपैकी पोरांच्यात, काय तुम्हाला व्हिडिओ मिळणार नाही त्यांचा बघायला. आणि परंतु जाऊया जेवायनंतर ना, आणि अर्ध्या तासाने जेवायला जाऊया आणि जरा अभ्यास करत बसूया, कारण आम्ही अभ्यासासाठीच बनलो आणि तुम्ही आमचा व्लॉग बनायसाठीच बनला. तर जाऊया पोरांच्यात मस्तपैकी, बघतो मी आता काय मस्ती बिस्ती काय, जरा त्यांना 4-5 मोटिवेशन स्पीच देतो आणि तुम्हाला पण एक मोटिवेशन स्पीच देतो. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडत असाल तर, नाहीतर करू नका बाबांनो. Thank you. मित्रांनो, आता मस्तपैकी झाले जेवणाचं टायमिंग, अजून अर्धा तास आहे आणि मी आलो मित्रांच्या रूममध्ये. तर त्यांनी अभ्यास करायला, त्यांनी अभ्यास करू देत, आपण पण शांत बसूया, त्यांना नको डिस्टर्ब करा नको, कारण ते अभ्यास करून लई मोठं पदाधिकारी होणार आहेत आणि आम्ही भीत नसल्यातच करतात नुसतं अभ्यास, दिवसभर अभ्यास करतात आणि संध्याकाळी येऊन अभ्यास करतात, काय पर्याय नाही. तर राहू दे. तर आपण पण आता जाऊया जेवाय, येतात का बघूया, नाहीतर बसली खाटावर. मस्तपैकी वाजल्यात 8 आणि मी आलोय जेवाय. हे ताट मेसचं जेवण लई चांगलं आहे. हे मित्र आचूक मचूक टचूक मचूक खायलाय. शी दुसरा मित्र, त्यांची तोंड नाही दिसणार, तुम्ही फक्त जेवण बघा आणि जेवण घ्या. फायनली मस्तपैकी जेवण झाले, तुम्ही बघितलाच असेल ते क्लिप. आणि आता म्हणजे झाले जेवण मस्तपैकी. आणि आता मेन म्हटलं असं की माझी जी असाइनमेंट मला उद्या दाखवायची ती माझी अजून कंप्लीट नाही आणि ती कशी कंप्लीट करायची आहे मला ते पण माहीत नाही. आता पहिला ते असाइनमेंट कंप्लीट करूया आणि बाकीचं काय असेल ते बघूया नंतर ना, काय विषय काय नाही. तर चला बघूया. तर नमस्कार मित्रांनो, तर आता मस्तपैकी रात्रीचे वाजल्यात 11:45 आणि रात्र पण अजून व्हायनी, संध्याकाळ पण व्हायनी, रात्रच्या मध्यम रात्र झाल्या. आणि मेन म्हटलं असं की आत्ता वाजल्यात 11:45. तर हा बिस्किट पुडा छोटासा 5 रुपयाचा, जे की जेवण आल्यानंतर ना आम्हाला परत 12 वाजता भूक लागत्या. आणि काल अक्षरशः आम्ही रात्री 1:30 वाजता मॅगी करून खाल्ला आणि आत्ता मी बिस्किट पुडा खाल्ल्या. अजून एक असाइनमेंट लिवायची उरल्या, कंटिन्यू मी 9 वाजल्यापासून लिवाले. आणि अजून माझी असाइनमेंट लिहून यांनी आणि ही आता असाइनमेंट उद्या कंप्लीट करून सबमिशन आहे, सबमिशनला द्यायचं आहे. आणि मेन आजचा दिनक्रम काय ठरला मी सांगतो तुम्हाला. सकाळी 9:30, सकाळी 7ला उठलो. 7ला उठून त्यानंतर सगळं आवरून 8 वाजता एक व्हिडिओ अपलोड केलो. व्हिडिओ अपलोड करून केल्यानंतर मग गेलो कुठं, मग नाश्ता करून आलो. नाश्ता करून आल्यानंतर ना 9:30ला लेक्चरला गेलो. लेक्चरनंतर ना गेल्यानंतर 11चं जे लेक्चर होतं तिथं माझा मित्र जो की मगाशी बेंचवरती साईडला बसलेला माझ्या, त्याला वर्गातनं सरांनी बाहेर काढलं, कारण त्याच्या 2-3 डायग्राम उरलेल्या आणि त्या डायग्राम उरल्यानंतर त्या पूर्ण व्हायनिमित्तानं त्याला वर्गातनं बाहेर काढल्या. आणि त्यानंतर 2 वाजता जे लेक्चर होतं, 2 ते 3 वाजता लेक्चर होतं, जे की मी बँकेत गेलेलो. बँकेत जे काम होतं मी तुम्हाला पहिला सांगितलेलं. आणि त्यानंतर 3 ते 4 लेक्चर केला, ते पण टंगाळमंगाळ करत मजा मस्ती करत. आणि त्यानंतर 4 ते 5:30 प्रॅक्टिकल होतं. आणि आज जास्त पण काय कोण मुलं नव्हतीत, त्यामुळं 10-15 जण होता. कनेक्शन बिनेक्शन सगळी मी केली म्हणजे 5-6 मिनिटात केली. आणि एक मित्र होता सोबत, पण त्यानं काय 2-3च वायरा जोडल्या, मी बाकी सगळी कनेक्शन केले. आणि त्यानंतर झाला प्रॅक्टिकल झालं. आणि त्यानंतर मग मी बॅग घेतलो, प्रेझेंट दिलो आणि घरला आलो. तर हाच पूर्ण टोटल एक प्लॅन होता. आणि त्यानंतर नाश्ता आणि काय असेल ते तुम्ही मागं बघितलं असेल, तेच सगळं नियोजन चालू होतं. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर thanks for watching. Okay, bye.